दिली गेली त्याबद्दल सविस्तर सांगा.
माझं नाव जमुना गोविंद जगदाळे. जे
बोला बोला.
पहलगामचं जे झालं त्या त्यात माझे लहान दीर संतोष जगदाळे आणि त्यांची बायको आणि मुलगी होती. तर दुःखद असं की माझे ते दीर ते नाही आहेत आता, पण माझी मुलगी आणि जाऊ ठीक आहेत.
तुम्हाला काही माहिती देण्यात आली का काय कोणी आर्मी किंवा कोणी पोलिसांकडून वगैरे असं काही आलं का?
आणि पार्थिव कधीपर्यंत आणलं जाणार आहे त्याबद्दल काही माहिती दिली आहे?
साधारण संध्याकाळी वगैरे आणणार आहे
बरं
आणि संध्याकाळी म्हणजे तसं फडणवीस सरांनी सांगितलं की लवकर झालं तर आम्ही पाठवण्याचा प्रयत्न करतोय तुमच्या फॅमिलीला,
बरं. अ, की
पण अजून प्रोसिजर त्यांची होत असेल, त्यामुळे कदाचित संध्याकाळी लगभग पाच सहा वाजेपर्यंत कदाचित पार्थिव आणतील.
बरं. अ, तुम्हाला अ, जी माहिती दिली गेली आहे त्यात अ, नेमकं काय सांगितलं? किती जखमी आहेत, अ, कोण सुरक्षित आहे, सध्या काय तिकडे परिस्थिती आहे?
नाही, माझे दीर तर नाहीच आहेत त्यांना, पण त्यांची बायको आणि मुलगी सेफ आहेत,
बरं. इतर सदस्य? बरं
ते त्यांच्याबरोबर येतील पार्थिव बरोबर.
बरं. तुमचं फोनवर जेव्हा बोलणं झालं तिकडे परिवारातल्या लोकांसोबत, तर तेव्हा काय म्हणतायत अ, परिवारातले सदस्य, काय सांगतायत तिकडे काय परिस्थिती?
नाही, माझी जाऊ तर बोलूच शकत नाही आहे, तिच्यावर एवढं अचानक तिच्या समोर सगळं झाल्यामुळे.
बरं
पण ती मुलगी माझी बोलतीये, पण आम्ही तिला जास्त त्रास देत नाही आहोत, कारण ती तरी एकटी लहान आहे, किती जणांशी बोलणार.
बरं बरं. अ, किती तारखेला हे गेले होते आणि साधारण किती दिवस त्यांना तिकडे जाऊन झाले होते?
आज तिसरा दिवस आहे, ते गेले होते.
तुमचं शेवट त्यांच्याशी कधी बोलणं झालं होतं का?
ते जाण्यापूर्वी मला काही भेटले नाहीत खरं, पण आता एकाच घरी राहतो तर तसं भेटणं होतं.
त्यांची अ, काही पार्श्वभूमी काय नेमकं ते काम करत होते किंवा करायचे त्यांची जरा सांगता येईल पार्श्वभूमी?
व्यवसाय काय करत होते, आशावरीचं शिक्षण?
असं आसावरी एम बी ए झाली आहे आणि ते माझे दीर एज एल I C agent आहेत आणि पर्सनल त्यांचा बिझनेसही करतात.
बरं.
ऑफिस वगैरे कार्यालय कुठं आहे काय?
नाही, ते घरून करतात.
घरून घरून.
अच्छा.
ठीक है,
ठीक. Thank you thank you.
ताई ताई एक Minute.
Hindi
एक ही फैमिली है, आते जाते बात होती रहती है.
बोलवा ना त्याला, असं नको ना करू.
ताई, जिस तरह की घटना हुई उसमें ये कहा जा रहा है कि उनका धर्म पूछकर, उनका नाम पूछकर उनको गोली मारी गई, ऐसा कुछ आपको जानकारी मिलता है?
नहीं, वो सब पता चलेगा जब बेटी आएगी तब पता चलेगा सब, क्योंकि क्या है ना, कोई क्या बोलता है तो ऐसे सुनकर हम उसको तकलीफ नहीं देना चाहते, क्योंकि वो भी छोटी है, उसने सामने से अपने पापा का देखा हुआ है, तो हम उसको ज़्यादा नहीं पूछ पाते.
कब बताइए, कब तक आने की उम्मीद है, क्या बातचीत हो पाएगी?
शाम को पाँच छः के लगभग न्यूज़ में आ रहा है, तो हो जाएगा.
कितने दिन वो गए थे वहाँ पे?
तीन दिन हो गए.
तीन दिन पहले वहाँ पर गए थे. अ, कितने लोग थे उनके साथ में?
नहीं, बड़ा ग्रुप था वो. अभी मैं इतना एग्जैक्ट नहीं बता पाऊंगी, ठीक है.
जी.
ठीक.
Subscribe to One India and never miss an update.